कुंभ राशी एप्रिल महिन्यात म्हणजेच येत्या पंधरा दिवसात या घटना घडणारच आणि त्या तुम्हाला टाळता सुद्धा येणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कुंभ राशीच्या जातकांसाठी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस आणि त्याच्या आसपासचे काही दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. ग्रहस्थितीनुसार काही घटना अशा घडतील ज्या तुम्हाला टाळताही येणार नाहीत. तसेच काही गोष्टी तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणू शकतात. या काळात ग्रहांचा प्रभाव अत्यंत तीव्र राहील, ज्यामुळे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध आणि मानसिक स्थितीवर महत्त्वपूर्ण परिणाम होणार आहे. चला तर मग या दिवसात घडणाऱ्या घटनांचे अत्यंत सविस्तर विश्लेषण करूयात. नंबर एक आहे आरोग्यावर गंभीर परिणाम. मानसिक तणाव आणि शारीरिक त्रास वाढण्याची शक्यता आहे. पंधरा एप्रिलच्या सुमारास शनी मीन राशीत आणि चतुर्थ भावात असेल. राहू पुत्र बुध वक्री अवस्थेत राहतील. याचा परिणाम म्हणून तुमच्या मनातील गोंधळ वाढू शकतो. निर्णय घेण्यात अडचणी येतील, मानसिक थकवा जाणवेल आणि काही जातकांना नैराश्य येण्याची शक्यता सुद्धा आहे. स्नायू, सांधे, पाठदुखी आणि रक्तदाबासंबंधी समस्या उद्भवू शकतात. विशेषतः ज्यांना पूर्वीच रक्तदाब किंवा हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी या काळात सावध राहावे. जुन्या व्याधी पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला पूर्वी पोटाचे विकार, संधिवात, अपचन किंवा त्वचारोग होत असतील तर हे त्रास पुन्हा जाणवू शकतात. अपघात किंवा शस्त्रक्रियेची शक्यता सुद्धा आहे. या काळात प्रवास करताना किंवा अवघड कामे करताना काळजी घ्या, कारण अचानक अपघात किंवा शस्त्रक्रियेची गरज लागू शकते. आता आरोग्यासाठी काही उपाय आहेत. संध्याकाळी नियमित ध्यानधारणा करा, उष्ण पदार्थ टाळा आणि रात्री उशिरा जेवण घेऊ नका. नंबर दोन आहे कौटुंबिक वाद आणि घरगुती समस्या निर्माण होण्याची शक्यता. पंधरा एप्रिलच्या सुमारास शनी चतुर्थ भावात म्हणजेच कुटुंब, माता, स्थिर संपत्ती असून चंद्र नवम भावात असेल. याचा परिणाम असा होईल की कौटुंबिक कलह वाढतील. घरातील सदस्यांमध्ये गैरसमज होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या मनात निराशा निर्माण होईल. आईच्या आरोग्याबाबत चिंता सुद्धा वाढेल. माता किंवा वडिलांच्या तब्येतीबाबत चिंता वाढू शकते. विशेषतः आईला हृदय किंवा रक्तदाबाच्या समस्या जाणवू शकतात. वारसा हक्क आणि प्रॉपर्टी वाद सुद्धा होतील. जर घरासंबंधी काही कायदेशीर बाबी प्रलंबित असतील तर त्या पंधरा एप्रिलच्या आसपास अचानक समोर येऊ शकतात. कौटुंबिक समाधानासाठी उपाय आहेत. आईच्या आशीर्वादाने काम करा. दुपारच्या वेळी ओम नमः शिवाय किंवा ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. नंबर तीन आहे नोकरी आणि व्यवसायातील मोठे बदल.
अनपेक्षित संधी आणि संकटे दोन्ही येतील. या काळात गुरु सप्तम भावात असून शनी चतुर्थ भावात असेल. तसेच राहू पुत्र बुध वक्री स्थितीत असतील. याचा परिणाम असा होईल की नोकरीत अनपेक्षित बदल होतील. काहींना नवीन संधीही मिळतील, पण काहींना अचानक बदली किंवा नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागू शकतात. बॉस किंवा सहकाऱ्यांसोबत संघर्ष वाढू शकतो. तुमच्या शब्दांमुळे गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संभाषण काळजीपूर्वक करा. व्यवसायातील धाडसी निर्णय टाळा. पंधरा एप्रिलच्या आसपास मोठी गुंतवणूक करू नका, कारण चुकीचे निर्णय नुकसानदायक ठरू शकतात. आर्थिक फसवणुकीची शक्यता सुद्धा आहे. व्यावसायिकांनी कोणत्याही नवीन डीलवर सही करताना दस्तऐवज नीट वाचावेत. करिअरसाठी काही उपाय आहेत. आपल्या घरातील कोणत्याही वृद्ध व्यक्तीला मदत करा. शनिवारी गोरगरिबांना कणकेच्या गोळ्यांमध्ये गूळ भरून द्या. नंबर चार आहे प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन. यांमध्ये कटू सत्य समोर येतील. पंधरा एप्रिलच्या आसपास गुरु सप्तम भावात आणि चंद्र नवम भावात असताना शुक्र द्वितीय भावात असेल, त्यामुळे प्रेमसंबंधातील कटू सत्य समोर येतील. जर तुमच्या जोडीदाराने काही गोष्टी लपवल्या असतील तर त्या या काळात उघड होऊ शकतात. ब्रेकअप किंवा गंभीर वादाची शक्यता सुद्धा आहे. काही कुंभ राशीच्या जातकांच्या नात्यांमध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते, म्हणून संयम बाळगा. जोडीदाराच्या आरोग्यासाठी काळजी घ्या. पती पत्नीच्या नात्यात प्रेम राहील, पण जोडीदाराच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण होईल. प्रेमसंबंध टिकवण्यासाठी उपाय आहेत. शुक्रवारी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा. फिक्कट रंगाचे कपडे परिधान करा आणि मीठ कमी खा. नंबर पाच आहे आर्थिक संकट आणि अनपेक्षित खर्च वाढतील. पंधरा एप्रिलच्या आसपास राहू धनभावात म्हणजेच द्वितीय भावात आणि शनी चतुर्थ भावात असेल, त्यामुळे अनपेक्षित खर्च वाढतील. आरोग्य, घर आणि वाहने यांच्याशी संबंधित खर्च वाढण्याची शक्यता आहे. पैसे अडकण्याची शक्यता सुद्धा आहे. जर तुम्ही कुणाला पैसे दिले असतील तर परत मिळण्यास विलंब होईल. जुगार, शेअर मार्केट आणि क्रिप्टोकरन्सीपासून दूर राहा. चुकीच्या आर्थिक निर्णयांमुळे मोठे नुकसान होऊ शकते. संपत्ती विवाद उफाळून येतील. जर घर किंवा जमिनीवरून वाद सुरू असतील तर हा वाद गंभीर स्वरूप धारण करू शकतो. आर्थिक स्थैर्यासाठी उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. कर्ज घेण्याचे टाळा आणि अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. मित्रांनो, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि त्यानंतरचे किंवा त्या अगोदरचे काही दिवस कुंभ राशीच्या दृष्टीने कसे असतील, चला तर मग ते जाणून घेऊयात.
वाढता मानसिक तणाव आणि आरोग्यविषयक चिंता, कौटुंबिक कलह आणि घरगुती समस्या वाढण्याची शक्यता आहे. नोकरीत अनपेक्षित बदल किंवा संघर्ष संभवतो. प्रेम संबंधात कटू सत्य समोर येऊ शकते. नात्यात तणाव येईल. आर्थिक नुकसान किंवा अडकलेले पैसे परत मिळण्यास विलंब होईल. या घटनांना टाळता येणार नाही, परंतु योग्य उपाय केले तर परिणाम सौम्य होऊ शकतात. कुंभ राशीच्या जातकांनी या कालावधीत संयम बाळगावा. कोणत्याही प्रकारचे मोठे निर्णय घेण्यास घाई करू नये आणि योग्य उपाय करून स्वतःला सुरक्षित ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.